सांगते, आमच्या कानाने करून ठेवलाय खूप मोठा कुटाणा. काय कुटाणा केलाय बघायचं तुम्हाला? चौथ्या दवाखान्यात सुद्धा डॉक्टर नाही. तो कधीच डॉक्टर पुढे झोपत वगैरे नाही, तर यावेळेस त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला की.
सांगितलं डॉक्टरला.
नमस्कार, मी पायल, तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आम्ही चाललोय आता बीडला. का बीडला चाललोय तुम्हाला सांगते. आमच्या कानाने करून ठेवलाय खूप मोठा कुटाणा. काय कुटाणा केलाय बघायचंय तुम्हाला? दाखव काना, हात दाखव तुझा. हे बघा, इथे मांजरांनी त्याला बोचकारलंय. नेमकी बोचकारलंय की दात लागलाय माहित नाही, त्यामुळे आम्ही त्याला घेऊन चाललोय दवाखान्यात. आता दवाखान्यात डॉक्टर काय म्हणतात ते बघूयात, का रेबीजचं इंजेक्शन वगैरे द्यावे लागतायत का काय टीटीचं इंजेक्शन द्यावे लागतंय ते बघण्यासाठी आता आम्ही दवाखान्यात चाललोय. आणि सकाळ सकाळ चांगला कुटाणा करून घेतलाय. त्याच्यानंतर तो शाळेत जाऊन आलाय आणि आता आम्ही त्याला दवाखान्यात घेऊन चाललोय. डॉक्टरांनी सांगावं की काही द्यायची गरज नाहीये, कारण की इंजेक्शन द्यायचं म्हणजे तो खूप रडणार परत, त्यामुळं त्याला फक्त दाखवून आणायचंय डॉक्टरांकडे. बघू आता डॉक्टर काय म्हणतायत. तर आम्ही आलोय आता दवाखान्यात. तर हे बघा कसं रडतोय. काय झालं, काय झालं? का नको जायचं बाबू? फक्त हात दाखवून यायचंय आपल्याला, रडू नाही. गुड बॉय ना डॉक्टर काका छान आहे ना आपले? छान आहे. तर तो रडतोय, बघूयात आता डॉक्टर काय म्हणतात. मला तर खूप टेन्शन आलंय. तर बघू आता काय म्हणतात डॉक्टर. हे गेलेत नंबर लावायला, डॉक्टर पाहिजेल कारण की उशीर झालाय, 4 वाजून गेलेत, ते 4 नंतर जातात ते. तर बघूयात आहेत का, लगेच जाऊ. चला चल काना.
इथे पण कान्हा भीत होता, दवाखान्यात आला होता तरी आणि पळापळ करत होता.
हा आहे कानाचा दवाखाना. आजचा दिवसच वाईट आहे. कानाला आमच्या डॉक्टरकडे नेले, तिथे डॉक्टर नव्हते, दुसरे होते, त्यांना दाखवलं, ते म्हणले गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये द्या म्हणून, पण आम्हाला काही पटत नाही ते गव्हर्नमेंट हॉस्पिटलचं, म्हणून दुसऱ्या दवाखान्यात आणलं, तिथेही डॉक्टर नाही आहे. तिथं तर वॉर्ड बॉय म्हणे आम्हीच देतो इंजेक्शन. मग आता तिसऱ्या दवाखान्यात चाललोय, काय होईल काय माहिती. या मुलांनी चांगलाच कुटाणा करून घेतलाय आज कानाने. बघूयात, खूपच आजचा दिवसच बेकार आहे खूप. आता आलोय आम्ही तिसऱ्या दवाखान्यात आणि तिसऱ्या दवाखान्यात सुद्धा डॉक्टर नाहीये. हो ना काना? इकडे आणि कानाची मस्ती आहे बघा. वैताग आलाय, डोकं दुखायला लागलंय का ना, डॉक्टर नाहीयेत, काय करावं. आणि इंजेक्शन देणं तर गरजेचंच आहे. तर बघावं लागेल अजून कोणी दुसऱ्या दवाखान्यात वगैरे, पण डॉक्टर पण चांगले पाहिजे जेणेकरून त्याचं इंजेक्शन दुखलं नाही पाहिजे किंवा तिथे गाठ वगैरे नाही आली पाहिजे. बघूयात आता.
चौथ्या दवाखान्यात सुद्धा डॉक्टर नाहीयेत. आमचं आज इतकं बॅड लक आहे ना, बेकार. सकाळपासून एक तर जेवण केलेलं नाहीये आणि आता डॉक्टरही मिळत नाहीये, कारण की विकेंड आहे, शनिवार रविवार. त्यामुळे आता बघू, एक डॉक्टर आहेत ते 7 वाजता येणार आहेत, आता तोपर्यंत थांबावं लागेल. तर म्हणलं सकाळपासून काही खाल्लेलं नाहीये, थोडं खाऊ पिऊ आणि मग परत डॉक्टरकडे जाऊ. तो काना पण वैतागलाय मला, किती डॉक्टरकडे नेतात वगैरे. तर बघूयात आता कसं काय होतंय. खूप टेन्शन आलंय आणि डोकं पण खूप दुखायला लागलंय आता. तर चला बघू काय काय होतंय. आम्ही आलोय आता जेवायला सागरमध्ये आणि काना खातो आईस्क्रीम. कुठली आईस्क्रीम खाता? कोणता फ्लेवर आहे?
माहित नाही.
व्हॅनिला.
अनिला.
आवडलं का तुला? कशी आहे?
आणि
छान आहे ना? आणि सर्दी झाल्यावर
आपण फेगडी पिऊ.
फेक दे औषध पिऊ. तर आता थोडंफार खातो आणि मग परत त्याला घेऊन जातो दवाखान्यात. लई
गेलो का आता दवाखान्यात?
परत जायचं.
का?
मग तू नीट हातच दाखवला नाही डॉक्टरला.
का?
का नाही दाखवला?
असं.
असंच ना. आता आम्ही आलोय 5व्या दवाखान्यात आणि डॉक्टर यायला इथे पण 20 मिनिटं आहे. आता बघूया डॉक्टर काय म्हणतात. एक इंजेक्शन द्यावं लागेल की 2, बघू आता काय होतं. टेन्शन आलंय खूप.
<laughs> कसं असतंय का ना.
फायनली आमचं काम झालंय. कानाला इंजेक्शन दिलंय, त्यामुळे तो एवढा रडतोय. नको ना रडू बाबा, आता बरं वाटेल बरं. आणि तो कधीच डॉक्टर पुढे झोपत वगैरे नाही, तर यावेळेस त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला की हात दाखवायचा आहे असं तसं, म्हणून त्याला आम्ही झोपवलं आणि त्याला इंजेक्शन दिलं. त्यामुळे खूप रडतोय, पण आता जरा बरं वाटतंय. डॉक्टरांनी सांगितलंय टेन्शनचं काही काम नाहीये, त्यामुळे आता त्याला शांत करते आणि आता डायरेक्ट घरी, कारण की 7:30 वाजले असतील ना हो?
हम्म.
7:30 वाजले. तर चला घरी. काय झालं?
तू का सांगितलं डॉक्टरला?
पण तुम्ही सांगितलेलं ऐकतो का तू?
ना.
मी तुला काय म्हणलं होतं की काना मांजरीला हात लावू नको.
सू करू नये.
हा
सू करू नये म्हणतो.
हा, सू करून ये, तू मांजरीला हात लावू नको. मग तू ऐकलं का माझं?
म्हणजे नेमकं नेमकं त्यानं काय?
तर आता घरी जाता जाता आम्ही थांबलोय बळीराजा हॉटेलला चहा पिण्यासाठी, कारण की माझं खूपच डोकं दुखतंय. आणि आता काना खाणार आहे. काय खाणार आहे? चॉकलेट. चला कानाला चॉकलेट आणि आम्हाला चहा. चला काय खातोय?
चॉकलेट.
मी पिते चहा. तू काय खातोय?
चॉकलेट.
या चहा प्यायला. तू म्हण या चॉकलेट खायला.
नको. या चॉकलेट खायला.
देणार का तुझं चॉकलेट?
हो.
शेअर करणार का? आईने काय शिकवलंय?
Feeling kidding.
मोठ्यानी.
Feeling kidding.
Sharing is caring. So कानाचं chocolate खायला या.
नाही.
मी तोडून देणार.
तोडून अर्धा अर्ध ना. तर फायनली आम्ही घरी पोचलोय आत्ता. आता वाजलेत 9 आणि काना इथे झोपी गेलाय. खूप दमलाय तो आणि इंजेक्शन पण त्याला त्रास झाला थोडासा. आणि आता 9 वाजून गेलेत. आम्ही खाऊन आलो आहे आणि कानाला पण खाऊ घातले, त्यामुळे आता झोपायची तयारी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय.